नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
बदलत्या काळाप्रमाणे शहराच्या विकासाची पुढील पन्नास वर्षाचे नियोजन करून व दूरदृष्टी ठेवून विकासाची कामे हाती घेतली असून विकसित शहर निर्माण करायचं आहे. बुरुडगाव हे नगर शहर विधानसभा मतदारसंघात असून या गावच्या विकासासाठी गेल्या दहा वर्षांमध्ये मोठा निधी प्राप्त करून दिला असल्यामुळे गावाला शहरीकरणाचं रूप प्राप्त झालंय. विकासाची एकदा केलेली कामे पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये यासाठीचं नियोजन केलं जातंय. नाहीतर यामध्येच नगरसेवक, सरपंच, सदस्य यांना अडकून पडावे लागते. नागरिकांचे तेच तेच प्रश्न सोडवण्यात वेळ जातो. विकास कामांचा पाठपुरावा झाला पाहिजे. त्या माध्यमातून विकास कामांवर चर्चा होत असते. बुरुडगावचा दळणवळणाचा प्रश्न प्राधान्यक्रमानं मार्गी लावला आहे. भिंगार नाला व सीना नदीवरील पुलाचं काम मार्गी लावलं आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. बुरुडगाव येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संभाजी पवार, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, विशाल पवार, सरपंच अर्चना कुलट, उपसरपंच महेश निमसे, ग्रामपंचायत सदस्य खंडू काळे आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.
बुरुडगावमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आज संपन्न झाला. यामध्ये सर्व गावकरी मंडळी असतील, सर्व आमच्या माता भगिनी असतील, युवक वर्ग असेल, हा सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होता. आणि याच्यामध्ये खरं तर बुरुडगावमध्ये सर्वांनीच भावना व्यक्त केल्या की गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारी कामं या काही कार्यकाळामध्ये झालेली आहेत. निश्चित या सगळ्या विकास कामांबरोबर आज बुरुडगावचा देखील एक वेगळा ग्रामीण भागामध्ये एक मानाचा तुरा आज विविध विकास कामांच्या माध्यमातून पुढे जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखील पुतळ्याचं नूतनीकरणाचं काम आज हाती घेण्यात आलेलं आहे. जे पुलं अर्धवट होते, जे पूल ज्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही जर छोटा जरी पा-, पाऊस झाला तर ते पुलावर न पाणी जायचं, तर हे सर्व पुलं देखील आता आर सी सी पूल हे करण्याकरता देखील आता काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील हेच विकासाचा दर आपण उंचवत राहून या बुरुडगावला एक गा-, ग्रामपंचायत भागामध्ये असणारा बुरुडगाव हे एक चांगलं विकसित गाव म्हणून या ठिकाणी नकाशावर आणण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण मंडळी करणार आहोत.